मेरी राखी की डोर कमजोर लाई बहन आई। ना कमजोर भैया दे आई बहन आई है, आई है। सावन महीना भी सावन बहन आई है।
Once more! Once more! Once more!
मेरी राखी की होना कमजोर कलाई बहन, मेरी राखी की होना कमजोर बहन देखो आई है। महीना भी सावन आई बहन आई है।
और वो जो लाल वाला बटन है उस पर भूकंप लेके आओ या फिर भूचाल, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल हर्षद क्रिएशनवरील एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण रक्षाबंधन स्पेशलवरती व्हिडिओ बनवला. व्हिडिओ एकदम जबरदस्त झालेलाच आहे. सर्वांनी ह्या व्हिडिओला अगोदर लाईक करून घ्यायचं आहे. चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या हर्षद क्रिएशन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचे, कारण की मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारची मराठीमधून video editing शिकवत असतो. सोबतच मित्रांनो आपण आज जे काय ह्या व्हिडिओला मटेरियल यूज केले ते सर्व मटेरियल तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऑल मटेरियल डाउनलोड लिंक बघायला भेटणार आहे. त्या लिंकवरती जाऊन तुम्ही सर्व मटेरियल अगदी इझीमध्ये डाउनलोड करून घेऊ शकताय. तुम्हाला खाली टेलिग्राम चॅनलची लिंक पण दिली आहे, तिथून आपलं टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करायचे, कारण की टेलिग्रामवरती आपण डेली मटेरियल सोबतच विदाऊट वॉटरमार्क ॲप्लिकेशन तुम्हाला आपल्या टेलिग्रामवरती देत असतो. तर लगेच जाऊन आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. आणि व्हिडिओ एडिट करताना काहीही अडचण आली तर मला डायरेक्ट इंस्टाला DM मध्ये मेसेज करू शकताय. तर मित्रांनो चला जरा ही न वेळ घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करून घेऊया. मित्रांनो मी माझ्या अलाइट मोशनच्या मेन इंटरफेसवरती आलेलो आहे. जी काय तुम्हाला बिटमार्क प्रिसेट आणि शेक इफेक्ट प्रिसेट दिलेली आहे त्या दोन्ही प्रिसेट तुम्हाला इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत अलाइट मोशनमध्ये. मित्रांनो अलाइट मोशनचं प्रो व्हर्जन आपल्या टेलिग्रामवरती भेटून जाईल, तिथून तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता अगदी इझीमध्ये. तर मित्रांनो जी काय बिटमार्क प्रिसेट आहे ती तुम्हाला ओपन करून घ्यायची आहे. मित्रांनो बिटमार्कमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस बघायला भेटणार आहे. बघू शकता हे जो काय रेड प्रोजेक्ट आहेत हे चार प्रोजेक्ट आहेत, बघू शकता मित्रांनो. हे जे काय चार प्रोजेक्ट आहेत ते तुम्हाला आता एडिट करायचे आहेत. आता कसे करायचे सांगतो. आता सुरुवातीला यायचे, सुरुवातीला आल्याच्यानंतर जो काय पहिला प्रोजेक्ट आहे त्यावरती टच करायचे. त्यावरती टच केल्याच्या नंतर तुम्हाला ते कलर अँड फिलचा ऑप्शन बघायला भेटत आहे, त्यावरती टच करून घ्यायचे. त्यावरती आल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे नाव किंवा नंबर दिसून येईल, ह्या नंबरवरती टच करून घ्यायचे. ह्याच्यावरती आल्याच्या नंतर तुम्हाला तुमचा जो काही फोल्डर असेल तो तुम्हाला ओपन करून घ्यायचा आहे. तर मी रक्षाबंधनचा जो काही फोल्डर आहे ते ओपन करून घेतो.
तर बघू शकता मित्रांनो, मी जे काय रक्षाबंधनचा फोल्डर आहे ते ओपन करून घेतला आहे. आता तुम्हाला इथे जस्ट काय करायचं आहे, जो काही तुमचे इमेजेस असतील ते तुम्हाला एक एक करून इथे ॲड करत जायचे, वरील प्लसवरती टच करायचे. बघू शकता आपला जो काही इमेज आहे त्या रेड ऑप्शनमध्ये बरोबर असा सेट होऊन गेलेला आहे. तिथे तुम्ही स्वतःची इमेज पण यूज करून बनवू शकताय. तर जो काय समोरचा आहे तिथं पण जायचं, त्यावरती टच करून कलर अँड फील्डमध्ये येऊन जायचं. इथं तुम्हाला नंबरवरती टच करून जो काही समोरचा इमेज असेल तो तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे. बघू शकता अशा टाईपमध्ये हा इमेज तुम्हाला दिसून येणार आहे. आता समोर असे हे काय चारही पण आहे तिथं पण तुम्हाला अशा टाईपमध्ये सेम टू सेम प्रोसेसने इमेजेस ॲड करून घ्यायचे आहेत. तर मी इमेजेस ॲड करतो, बघू शकता अशा टाईपमध्ये. ओके, अशा टाईपमध्ये हे इमेजेस कलर अँड फील्डमध्ये जायचे, नंबरवरती टच करून जो कुठलाही समोरचा इमेज असेल ॲड करून घ्यायचा आहे. आणि बघू शकता आपला जो काही इमेज आहे पूर्णपणे ॲड होऊन गेलेला आहे. आता समोरच्या बीटवरती यायचे, समोरच्या बीटवरती आल्याच्या नंतर सिम्पल इथे यायचे, प्लसवरती क्लिक करायचे, मीडियामध्ये येऊन जायचे. आता कुठलाही एक इमेज तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा, समोरच्या बीटवरती यायचा, ह्याचा जो काही एक्स्ट्रा पार्ट आहे कट करून घ्यायचा आहे आणि त्यावर तीन डॉटवरती क्लिक करून हा जो काही इमेज आहे फिल कॉम्पोजिशन एरियामध्ये सेट करायचा आहे. आता मित्रांनो तुमची जर इमेज यूज केले तर तुम्हाला फिल कॉम्पोजिशन एरिया करायला लागणार आहे. आणि मी जे काही इमेजेस तुम्हाला दिले आहेत मटेरियलमध्ये ते जर तुम्ही ॲड केले तर त्याला काहीही करायची गरज नाही, मी राईट ॲडजस्ट करून दिलेले आहेत. तर बघू शकता अशा टाईपमध्ये तुम्हाला इमेजेस ॲड करत जायचे. इमेज प्लसवरती क्लिक करायचे, मीडियममध्ये येऊन जो कुठला समोरचा इमेज आहे तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे, समोरच्या बीटवरती यायचा आहे, एक्स्ट्रा पार्ट कट करायचा आहे, वर तीन डॉटवरती क्लिक करून फिल कॉम्पोजिशन एरिया अशा टाईपमध्ये तुम्हाला प्रत्येक बीटमध्ये एक एक इमेज ॲड करत जायचे शेवटपर्यंत. आता मी इमेजेस ऑलरेडी ॲड करून घेतलेले आहेत. सिम्पली मी तुम्हाला जस्ट म्हणजे सांगण्यासाठी हे दोन इमेजेस ॲड केले. आता मी इमेजेस ॲड केले ते मी फोल्डर ओपन करून घेतो. मित्रांनो बघू शकता मी अशा टाईपमध्ये शेवटपर्यंत इमेजेस ॲड करून घेतलेले आहेत, तुम्ही पण ॲड करून घ्यायचे अशा टाईपमध्ये. बघू शकता मी प्रत्येक बीटमध्ये एक एक इमेज ॲड करून घेतलेला आहे, तुम्ही पण ॲड करून अशा टाईपमध्ये ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्याच्या नंतर तुम्हाला खाली यायचं, बघू शकता इथे यायचं आहे. हा जो काही मी रेक्टँगल दिलेला आहे हा रेक्टँगलच्या तुम्हाला साईडला लॉंग प्रेस करायचे आणि ह्याला वरच्या साईडला असं खेचून घ्यायचं. बघू शकता अशा टाईपमध्ये ह्याला पूर्णपणे वरी ॲड करून घ्यायचे, म्हणजे जो काही शॅडो आहे तुमच्या व्हिडिओ फोटोच्या वरती असं दिसला पाहिजे, अशा प्रकारे हा दिसला पाहिजे. ॲड केल्याच्या नंतर आता मित्रांनो बघू शकताय इथं तुम्हाला मी एक बघू शकताय तुम्हाला इथे एक मी हाईड करून PNG दिलेला आहे, म्हणजे हा बघू शकता हा दिलचा हा तुम्हाला इथे एनेबल करून घ्यायचा. एनेबल केल्याच्या नंतर तुमच्यासमोर अशा टाईपमध्ये हे जे काही दिल आहे तुमच्यासमोर अशा प्रकारे शो होऊन जाणार आहे. आता हे ॲड झाल्याच्या नंतर तुम्हाला आता याचे बरोबर म्हणजे आता तुम्हाला इथून बॅक येऊन जायचे आणि जे काय आता तुम्हाला इमेजेसला इफेक्ट ॲड करायचे ते तुम्हाला मी सांगतो. आता इथून बॅक यायचे, आपला जे काय शेक इफेक्ट प्रिसेट आहे ते तुम्हाला ओपन करून घ्यायची. आता मित्रांनो शेक इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस बघायला भेटणार आहे. तर मित्रांनो जो काय पहिला इमेज आहे हा सोडून द्यायचा आहे, जो काय 2 नंबरचा इमेज आहे त्यावरती क्लिक करायचे, इफेक्टमध्ये यायचे, 3 डॉटवरती क्लिक करायचे, हा इफेक्ट तुम्हाला कॉपी करायचा आहे. इथून बॅक येऊन जायचं, जो काय आपला मेन प्रोजेक्ट असेल ते तुम्हाला ओपन करून घ्यायचा आहे. आता मित्रांनो मेन प्रोजेक्ट ओपन केल्याच्या नंतर तुम्हाला ह्या ऑप्शन समोरच्या बीटवरती येऊन जायचं आहे, बरोबर 9 सेकंदापाशी येऊन जायचं आहे. इथं आल्याच्या नंतर मित्रांनो जे काय आपले इमेजेस चालू होते आता इथून तुम्हाला इमेजला हा इफेक्ट पेस्ट करत जायचं, बघू शकताय. इमेजवरती क्लिक करायचं, इफेक्टमध्ये यायचं, इथं तुम्हाला पेस्ट इफेक्ट करून घ्यायचा आहे. आता इथून हा इफेक्ट तुम्हाला बघू शकता, इथं सर्व इमेजेसला हा इफेक्ट पेस्ट करायचा बरोबर बरोबर तुम्हाला हा इफेक्ट बरोबर बघू शकताय 21.13 इथं ही जी काय बीट आहे ह्या बीटच्या अलीकडं म्हणजे बघू शकता इकडून अलीकडं जिथून हे 21.13च्या अलीकडे जेवढे काही इमेजेस आहेत त्या प्रत्येक इमेजला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. फक्त तुम्हाला एक काम करायचे, जो काय मधला इमेज आहे बघू शकता हा वाला 16.25 हा जो काही इमेज आहे म्हणजे ह्या बीटपाशी जो काही इमेज चालू होत आहे ह्या इमेजला तुम्हाला इफेक्ट सोडून द्यायचा आहे. म्हणजे समजलं असेल 16.25 जी काही बीट आहे ह्या इमेजला तुम्हाला हा इफेक्ट सोडून द्यायचा आहे. म्हणजे इथं इफेक्ट कुठलाही पेस्ट करायचा नाही. आता इथंपर्यंत तुम्ही इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे, मी पण पेस्ट करून घेतो. तर मित्रांनो बघू शकताय मी शेवटपर्यंत अशा प्रकारे इमेज इफेक्ट पेस्ट करून घेतलेला आहे. इथं एक करून घेऊया, इथंपर्यंत बरोबर 20.27ची जी काही बीट आहे ह्या इमेजपर्यंत आपल्याला इफेक्ट पेस्ट करायचा आहे. म्हणजे 21.13च्या अलीकडचे सर्व इमेजेस. आता इथपर्यंत इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे आणि सांगितल्याप्रमाणे जो काय मधला इमेजेस हा तुम्हाला सोडून द्यायचा आहे. आता इथून बॅक येऊन जायचं आहे, आपला शेक इफेक्ट प्रिसेट ओपन करून घ्यायची आहे. आता मित्रांनो शेक इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर आता जो काय बघू शकता हा जो काय 3 नंबरचा फोटो आहे त्यावरती क्लिक करायचं, इफेक्टमध्ये यायचे, 3 डॉटवरती क्लिक करून हा इफेक्ट तुम्हाला कॉपी करायचा आहे. इथून बॅक येऊन जायचं, जो काय आपला शेक इफेक्ट जो काय आपला मेन प्रोजेक्ट आहे त्याच्यामध्ये येऊन जायचं आहे. आता मित्रांनो मेन प्रोजेक्टवरती आल्याच्या नंतर आता तुम्ही बघू शकता आपण जो काय मध्ये इमेज सोडला होता म्हणजे 16.25 सेकंदापाशी आपण एक इमेज सोडला होता, ह्या इमेजला तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे त्या टाईपमध्ये. म्हणजे ह्या इमेजला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. आता हा इफेक्ट तुम्हाला वेगळा दिसून येणार आहे, म्हणजे अशा टाईपमध्ये बघू शकताय. थोडा हँग मारतोय मोबाईल, अशा टाईपमध्ये हा तुम्हाला दिसून येणार आहे. आता एकदम शेवटला जायचं आहे, बघू शकता मित्रांनो एकदम शेवटला येऊन जायचं आहे. आता जो काय आपण इफेक्ट कॉपी केला आहे तोच इफेक्ट तुम्हाला हे शेवटचे जे काही 3 इमेजेस आहेत ह्या तिन्ही पण इमेजला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. बघू शकताय तिथे एक आणि ह्या 3 इमेजेसला एक, म्हणजे टोटल 4 इमेजला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. अशा टाईपमध्ये तुम्हाला हा दिसून येणार आहे. आता तुम्हाला इथून डबल बॅक येऊन जायचं, शेक इफेक्टमध्ये येऊन जायचं आहे. तर मित्रांनो शेक इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर जो का 4 नंबरचा इमेज आहे त्यावरती क्लिक करायचं आहे, इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे, हा इफेक्ट तुम्हाला कॉपी करायचा आहे. बॅक येऊन जायचं आहे, आपल्या व्हिडिओमध्ये येऊन जायचं आहे. आता मित्रांनो व्हिडिओमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला समोर येऊन जायचं आहे, बघू शकताय तुम्हाला बरोबर आहे आपण इथपर्यंत बरोबर आपण म्हणजे 21.13 पर्यंत आपण हा इफेक्ट इथं ह्या इमेजपर्यंत इफेक्ट पेस्ट केला होता. आता 21.13च्या बीटवरती येऊन जायचं आहे. इथून पुढे तुम्हाला हे जे काय इफेक्ट आपण कॉपी केला आहे हा तुम्हाला इथं ह्या जो काही इमेज आहे ह्या इमेजला आपण पेस्ट करून घ्यायचा आहे. जो काही समोरचे हे 3 इमेज म्हणजे टोटल 4 इमेजला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. म्हणजे हे 21.13 पासून जे काही 4 इमेजेस आहेत सुरुवातीचे त्या चारही पण इमेजला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. बघू शकताय इथंपर्यंत हे जे काही छोटे 2 आणि हे मोठे 2 हे 4 इमेजला इफेक्ट पेस्ट केल्याच्या नंतर इथून बॅक येऊन जायचं, शेक इफेक्टमध्ये येऊन जायचं आहे. आता मित्रांनो शेक इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर आता बघू शकताय आपण 4 नंबरच्या इमेजपर्यंत इफेक्ट कॉपी केला आहे. जो का 5वा फोटो आहे त्यावरती क्लिक करायचं आहे, इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे, हा इफेक्ट तुम्हाला कॉपी करून घ्यायचा आहे. इथून बॅक येऊन जायचं आहे, आपल्या व्हिडिओमध्ये येऊन जायचं आहे. आता मित्रांनो व्हिडिओमध्ये आल्याच्या नंतर डबल स्क्रोल करून समोर येऊन जायचे, 22.21च्या बीटवरती येऊन जायचे. आता ह्या जो काही सुरुवातीचा इमेज आहे त्या इमेजला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे.
इथं इफेक्ट पेस्ट केल्याच्या नंतर समोरचे जे काही दोन इमेजेस असतील ते तुम्हाला सोडून द्यायचे. जे काय समोरचा इमेज आहे बघू शकता 24.14 ह्या इमेजवरती यायचा इफेक्ट इथे पण पेस्ट करून घ्यायचा आहे. म्हणजे दोन इमेज सोडून मधल्या एक इमेजला आपल्याला पेस्ट करायचं आहे. आता दोन इमेज सोडले, त्याला पेस्ट केला आहे. आता समोरचे दोन सोडायचे, त्याच्यासमोर जी काय डबल बीट आहे इथे येऊन तुम्हाला इथे इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. इथे पेस्ट केल्याच्या नंतर जे काय समोरचे दोन इमेज असतील ते सोडून द्यायचे, त्याच्या समोरच्याला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. एकदम इझी आहे मित्रांनो, काही अडचण आली तर मला इंस्टाला मेसेज करू शकताय. इंस्टाची लिंक तुम्हाला आपल्या DM मध्ये म्हणजे डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आता शेवटला बघू शकता हा जो काही इमेज राहिला आहे मोठा, त्याला पण आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. आता इथून बॅक येऊन जायचं, शेक इफेक्टमध्ये येऊन जायचं आहे. शेक इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर शेवटला जायचं, शेवटचा जो काही इमेज राहिला आहे त्यावरती क्लिक करायचं आहे. इफेक्टमध्ये येऊन हा इफेक्ट तुम्हाला कॉपी करून घ्यायचा आहे. आता हा इफेक्ट कॉपी केल्याच्या नंतर इथून बॅक येऊन जायचं आहे, आपल्या व्हिडिओमध्ये येऊन जायचं आहे. आता मित्रांनो व्हिडिओमध्ये आल्याच्या नंतर आता हा इथपर्यंत आपण इफेक्ट पेस्ट केला होता. आता मध्ये जे काय दोन दोन इमेज आपण सोडले त्या दोन्ही पण इमेजला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून जायचं शेवटपर्यंत. तर हे जे काय दोन दोन आपण इमेज सोडले होते त्या दोन्ही पण आपल्याला इमेजला इफेक्ट पेस्ट करत जायचं आहे. तर बघू शकता अशा टाईपमध्ये हा इफेक्ट तुम्हाला दिसून येणार आहे. आता इथं पेस्ट केलेला आहे, हे दोन इमेज आपण सोडले होते तर ह्या दोन्ही पण इमेजला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. तर ओके, एकदम इझी आहे, करून घ्यायचं आहे, काही विषय नाही. तर बघू शकता आता हे दोन इमेज आपण सोडलेले, ह्याला पण पेस्ट करून घेऊया, इथं पण पेस्ट करून घेऊया. तर काही विषय नाही, सोपं आहे मित्रांनो, करून घ्यायचं आहे. आता हे जे काय दोन राहिले त्याला लास्टचे दोन आहेत हे सोडून पेस्ट करून घेऊया. एक मिनिट, मोबाईल थोडा लोड घेतो आज. तर बघू शकता मित्रांनो अशा टाईपमध्ये इफेक्ट पेस्ट झालेले आहेत. आता इफेक्ट पेस्ट झाल्याच्या नंतर तुम्हाला आता याचं बघू शकता बरोबर 9 सेकंदाच्या बीटवरती, म्हणजे सुरुवातीची काय बीट आहे 9 सेकंदाच्या बीटवरती आल्याच्या नंतर तुम्हाला प्लसवरती क्लिक करायचे, मीडियामध्ये येऊन जायचे. मीडियामध्ये आल्याच्या नंतर मित्रांनो मी एक तुम्हाला बघू शकता रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा अशा नावाची एक PNG create करून दिली. मित्रांनो सुरुवातीला तुम्हाला हा PNG कसा वाटला अगोदर ह्याची कमेंट करून नक्की सांगायचं आहे. PNG बद्दल एक कमेंट झालीच पाहिजे मित्रांनो. आता तुम्हाला ह्याची जी काय लेंथ ते अगोदर शेवटपर्यंत येऊन वाढवून घ्यायची. वाढवल्याच्या नंतर त्या PNG वरती क्लिक करायचे, मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये येऊन जायचे आणि 3 नंबरच्या ऑप्शनवरती जाऊन ह्याची जी काय लेंथ आहे तुम्हाला जशी हवी आहे त्या टाईपमध्ये तुम्हाला ठेवून घ्यायची आहे. बघू शकता मी अशा टाईपमध्ये ठेवतो आणि मग वरच्या ह्या पहिल्या ऑप्शनमध्ये येऊन ह्याला खालच्या साईडला तुम्हाला बघू शकता, एक मिनिट, खालच्या साईडला तुम्हाला अशा टाईपमध्ये ॲड करून घ्यायचे, म्हणजे तुम्हाला जशी पाहिजे तशी. मी जो काय शॅडो क्रिएट करून दिला त्या शॅडोवरती बरोबर अशी सेट करून घ्यायचे, म्हणजे ती ओळखू आली पाहिजे. ओके, अशा टाईपमध्ये हा तुम्हाला दिसून येणार आहे. आता इथून बॅक येऊन जायचे, शेक इफेक्टमध्ये येऊन जायचे. आता मित्रांनो आपण सुरुवातीचा जो काही इमेज आहे आपण सोडून दिलेला होता त्या सुरुवातीच्या इमेजवरती क्लिक करायचं, हा इफेक्ट तुम्हाला कॉपी करून घ्यायचा आहे. इथून बॅक येऊन जायचे, शेक इफेक्ट आपल्या व्हिडिओमध्ये येऊन जायचे. आता मित्रांनो व्हिडिओमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला याच्याबरोबर आपण जे काय PNG add केला आहे 9.9 सेकंदापाशी जो काय आपण PNG add केला आहे रक्षाबंधनचा, त्या PNG आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. म्हणजे जो काय PNG तुम्हाला अशा टाईपमध्ये दिसून आला पाहिजे. ओके, आपले जे काही इफेक्ट आहेत पूर्णपणे पेस्ट झालेले आहेत. आता तुम्हाला जो काही व्हिडिओचा ओव्हरऑल लुक जो काय अशा टाईपमध्ये तुम्हाला दिसून येणार आहे, तुम्ही व्हिडिओ प्ले करून बघू शकताय. तर मित्रांनो आपला व्हिडिओ बनवून रेडी झालेला आहे. सुरुवातीला येऊन जायचे प्लसवरती क्लिक करून तुमचा लोगो वगैरे असेल तुम्हाला लोगो ॲड करून घ्यायचा. तर मी बघू शकता मी इन्स्टाचा लोगो ॲड करून घेणार आहे. मित्रांनो ह्याला शेवटपर्यंत वाढवून घेऊया. वाढवल्याच्या नंतर मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन तुम्हाला ह्याची ॲडजस्टमेंट करून घ्यायची आहे, तुम्ही ॲड करून घ्यायचं आहे. आणि मित्रांनो असा लोगो तर तुम्हाला पण क्रिएट करायचा असेल तर मला ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त कमेंट करा, आपण ह्यावर पण व्हिडिओ बनवूया. तर बघू शकता मित्रांनो मी लोगो ॲड करून घेतलेला आहे. आता मित्रांनो आपला व्हिडिओ बनवून रेडी झालेला आहे. सिम्पली वर शेअरचा ऑप्शन आहे, त्या शेअरवरती टच करायचे. व्हिडिओ रेझोल्युशन 1080p किंवा 720p ठेवून खाली एक्सपोर्टवरती टच करून घ्यायचे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला अजून कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आणखी अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघून घ्या आणि एडिटिंग शिका. जय हिंद, जय महाराष्ट्र.